मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष, तसेच गिरीश बाराळे हे वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि प्रभाकरराव कुंटुरकर हे नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती, डॉक्टर पुष्पा कोकीळ आणि डॉक्टर लक्ष्मीताई पुरणशेट्टीवार, आम्ही सगळेजण मिळून उद्याला ज्येष्ठ नागरिकांचा एक भव्य असा अशी पदयात्रा काढतोय. पदयात्रा काढण्याचा उद- आमची ही पदयात्रा कला मंदिर ते नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत राहील. आमच्या हा ही पदयात्रा काढण्याचा उद्देश आमचा असा आहे की शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधावं, ही त्याच्यातली प्रमुख भूमिका आहे. आणि शासन आम शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात आणि त्या अंमलात आणाव्यात. सगळ्यात पहिल्याची पहिली मागणी आमची अशी आहे की आमचं धोरण जे आहे ज्येष्ठ नागरिकांचं ते धोरण आणि वयाची मर्यादा जगातच कुठेच नाही ती वयाची मर्यादा ते पासष्ट वर्ष मानू नये, तर साठ वर्षच मानावी. त्याच्यानंतर आमचं दुसरं असं मागणी अशी आहे की आमचा ज्येष्ठ नागरिकांचं कुटुंब तिथं एक एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहेत आणि एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के आम्ही असून सुद्धा प्रामाणिकपणे अनुभवी असा आमचा मतदारसमूह असताना सुद्धा आमच्याकडे शासन लक्ष देत नाही. तर म्हणून आम्ही त्यांना अशी विनंती करतो की आमचं वय वर्ष साठ वर्षच ग्राह्य धरा आणि आमच्या मागण्याकडे लक्ष देऊन त्यांनी आमच्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची त्यांना विनंती आहे. इतर राज्याप्रमाणे आम्हाला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे साडेतीन हजार रुपये मानधन देण्यात यावं, तेही गरजवंतांना द्या, तर सकट नका देऊ. माझ्यासारख्या डॉक्टर हंसराज वैद्य आणि इतर श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, प्राचार्य, उद्योगपती किंवा श्रीमंत माणसाला नको, पण गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा आणि दिव्यांग या लोकांना तुम्ही द्या. वेगळं असं विशेष करून ज्येष्ठ नागरिकासाठी योजना आणा आणि त्या द्या. आता सार शासन काल परवा लाडकी बहीण, लाडका भाऊ या ज्या योजना आणल्यात तशाच पैकी आमच्या ज्येष्ठ नागरिकासाठी विशेष करून माझा लाडका बाप, माझी लाडकी माय, माझा लाडका आजोबा, माझी लाडकी आजी याच्यासाठी तुम्ही काय करणार आहेत की नाही हा विषय आहे. ह्या मंत्रिमंडळात असलेले सगळेच्या सगळे मंत्री का बिन बापाचे, बिन माईचे, बिन आजीचे, बिन आजोबाचे आहेत का?
हे नाही, यांच्या यांचं लक्ष कसं इकडं नाही. मूळ मुद्दा कसा आहे की ज्येष्ठ नागरिक सोडून देऊन हे बाकीच्या ज्या योजना आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी ज्येष्ठ नागरिकाबद्दल विचार करावा आधी आणि मग बाकीचा विचार करावा. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची आता आमची मागणी अजून एक आहे की आमचा कुठलाही प्रश्न मांडण्यासाठी आमचा एखादा प्रतिनिधी ज्येष्ठ नागरिकापैकी महिला आणि पुरुष एक तर विधान परिषदेवर घ्या नाहीतर राज्यसभेवर घ्या, म्हणजे आमचे प्रश्न मांडता येतील प्रभावीपणे. ही दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे.
उद्याची पदयात्रा कशी राहील? उद्याची पदयात्रा कोणत्या स्वरूपात राहील?
पदयात्रा आमची कला मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत.
कला मंदिर पासून किती लोक येतील?
जवळपास माझ्या मताने तर पंधरा ते वीस हजार रुपये वीस हजार लोक कमीत कमी ज्येष्ठ नागरिक येतील, महिला पुरुष. याच्यामध्ये महिलाची संख्या लक्षणीय राहील, कारण त्या अतिशय गरीब गरजवंत आमचा ज्येष्ठ नागरिकांचा समूह आहे असं मला वाटतं.